तुमचं नाव सांगा.
सुमित देवरे.
या ठिकाणी आपला सर्व शालेय विद्यार्थ्यांचा ग्रुप या ठिकाणी आहे, सर्व माजी विद्यार्थी आहेत. आज या ठिकाणी सर्व एकत्र येण्याचं कारण काय आणि कशासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहात? काय नक्की सांगाल या संदर्भामध्ये?
माझं नाव सुमित देवरे. आमची सन 2006-7ची दहावीची बॅच आहे. आम्ही सर्व माजी विद्यार्थी इथे जमलेलो आहोत. छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूल या शाळेचे आम्ही विद्यार्थी आहोत. आम्ही ज्या गावात घडलो, ज्या गावाने आम्हाला दिलं, त्या गावाचे आमचे ग्रामदैवत रामेश्वर महाराज यांच्या मंदिराची जीर्णोद्धारासाठी आम्ही सर्वांनी एक देणगीच्या स्वरूपात एक फुल फुलाची पाकळी म्हणून एक काही रक्कम जमा केली आहे. त्याच्यासाठी आम्ही इथं आज जमलेलो आहोत. मला आठवते, आमच्या जुन्या मंदिराच्या आवारातच आमचा एक शाळेचा वर्ग देखील होता. आम्ही त्या मंदिराला बघताना वाढलेलो आहोत आणि आज त्याच मंदिराचं एका ऐतिहासिक वास्तूमध्ये रूपांतर होताना आम्हाला अतिशय मनस्वी आनंद होत आहे. आणि या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आमच्या बॅचचा एक खारीचा वाटा म्हणून आम्ही आज इथं 1,11,000 रुपये वर्गणी जमा करून ती आम्ही जीर्णोद्धार कमिटीकडे जमा करत आहोत.
सर्व ही कल्पना आपल्याला सुचली कशी आणि सर्व मित्रांना एकत्रित आणलं कसं, ही कल्पना कशा पद्धतीने आपल्यामध्ये रुजली?
आमचा दहावीचा मुलांचा सगळ्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. आम्ही बघतोय की गेल्या 2-3 दिवसापासून सर्वच माजी माजी विद्यार्थी काही वर्गणी गोळा करताय आणि आम्ही असंच देखील एक कल्पना आमच्या मनात आली आणि मग सर्व विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला. आता इथं आमचे सगळे शेतकरी असतील, काही नोकरदार असतील, काही बाहेरगावी जॉब करणारे, आम्ही सगळ्यांना एकत्र केलं आणि यात्रा म्हटल्यावरती सगळेच एकत्र येण्याचं एक चांगलं निमित्त असतं. आम्ही तो एक हे बघितला, योग बघितला आणि सर्व विद्यार्थी आमचे जमा झाले आणि आम्ही त्या हिशोबाने वर्गणी गोळा केलेली आहे.
धन्यवाद. बघितलं तर गेल्या अनेक दिवसापासून अनेक माजी शालेय विद्यार्थी या ठिकाणी आलेत, अनेक बॅचेस येऊन गेलेत. अनेकांनी आपल्या परीने पाहिजे तेवढी मदत या मंदिराला आपल्या आपल्या परीने केलेली आहे. आता ही जी बॅच आपल्यासोबत आहे, यांनी एकूण किती रक्कम आपल्या मंदिरासाठी या ठिकाणी सपूत केलेली आहे, नक्की काय सांगाल या विद्यार्थ्यांबद्दल?
यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमचं उमराणे हा एक ऐतिहासिक वारसा लाभलेला गाव आहे. यामध्ये आमचं हे रामेश्वर भगवंताचं जे मंदिर आहे त्याची आख्यायिका प्रभू रामचंद्रांशी जोडली जाते आणि या मंदिरावर ह्या गावाची परिसराची आस्था आहे. तर आम्ही गेल्या 4-5 वर्षापासून या मंदिराचा जीर्णोद्धाराचा जेव्हा विषय चालू केला त्यावेळेस समाजातल्या वेगवेगळ्या घटकांनी आम्हाला जी काही मदत वर्गणी देऊन आणि हे मंदिर या स्टेजला आम्ही आता उभं केलं आहे. साधारण 90% मंदिर पूर्ण झालं आहे. सुमारे 5.5-6 कोटी रुपये या मंदिराला टोटल खर्च येणारा सगळं आमचं बजेट आहे आणि अशा याच्यामध्ये निधी कमी पडत असताना आमच्या गावच्या मंडळींनी सगळ्या गावाला विद्यार्थ्यांना आवाहन केलं आणि उमराणा हे एक सांस्कृतिक धरोहर असलेलं गाव असल्यामुळे आमच्याकडचे जे विद्यार्थी श्री छत्रपती शिवाजी महाराज मराठा हायस्कूलमध्ये शिकलेले आहेत, यांनी उत्स्फूर्तपणे असं ठरवलं का प्रत्येक बॅचने आपण मुलांमध्ये वर्गणी गोळा करायची आणि बॅचची एक वर्गणी म्हणून द्यायची. यामध्ये आत्तापर्यंत 10-12 बॅचेसनी या सगळ्या इथे वर्गणी जमा केली आहे. त्यामध्ये आता ही 2005-6ची बॅच जी आहे, हे सर्व विद्यार्थी जमा झाले आणि यांनी साधारण 1,11,111 रुपये वर्गणी इथे जमा केली. दुपारीच एका बॅचने 3,11,000 रुपये वर्गणी जमा केली, ज्यामध्ये जसं जसं आता काही कष्टकरी विद्यार्थी असतात, काही सगळे कॉन्टॅक्टमध्ये असतात, काही नसतात, काही परदेशात आहेत, असं ज्या त्या बॅचच्या स्वयंस्फूर्तीने हे लोक जमा करून आणि गावाबद्दलची जी भावना आहे ती व्यक्त करतायत. आणि आपलं आमचं गाव जे सांस्कृतिक वारशामध्ये बांधलं गेलेलं आहे, याच्यामध्ये प्रत्येकाला असं वाटतं आपलं योगदान असावं. या सगळ्या विद्यार्थ्यांच्या घरच्यांनी इथे वर्गणी दिलेली आहे, पण ही स्वतंत्र त्यांनी एक बॅच म्हणून सुद्धा ॲडिशनल वर्गणी हे लोक जमा करतायत आणि असे ग्रुप ग्रुपनी हे करतायत. अशामध्ये उमराण्यामध्ये जेवढे लॉन्स आहे, त्या लॉन्स असोसिएशनने सुद्धा काल प्रत्येकी 21-21 हजाराप्रमाणे 1,05,000 रुपये जमा केले. असे वेगवेगळे असोसिएशन पण जमा करतायत आणि सगळ्यांना असं वाटतं मंदिरामध्ये आपला हातभार असावा, सहभाग असावा आणि हे मंदिर या गावाला एक सांस्कृतिक याला बांधून ठेवणारं असल्यामुळे प्रत्येकाची जी आस्था आहे आणि प्रत्येकाचा यात जो हातभार लागणार आहे, हे मोलाचं सहकार्य या गावाच्या परिसराच्या आणि सर्वांगीण विकासासाठी होणार आहे. त्यामुळे खूप चांगली गोष्ट आहे. आणि तरुण विद्यार्थी आज व्यसनाकडे जाण्यापेक्षा किंवा तरुण वर्ग जो व्यवसायात लागला त्यांनी स्वार्थीपणाकडे जाण्यापेक्षा त्यांची फुल ना फुलाची पाकळी असो का जास्त असो, ती वर्गणी ॲडिशनल मंदिराला देत आहेत. याच्यातनं जी त्यांची भावना ही फार महत्वाची भावना जोपासली जाते.
नक्कीच दादा, बाकी अजूनही जर बरेचसे माजी विद्यार्थी आहेत, यांना काय आवाहन करणार आहात आपण?
आता तसं आम्ही स्वतंत्र आवाहन करण्यापेक्षा विद्यार्थी स्वयंस्फूर्तीने आपल्याकडे येत आहेत, कारण आम्ही कोणाला वैयक्तिक आवाहन करायला गेलो, जसं आता इथे मयूर असेल, अमोल आहे किंवा भूषण आहे, या सगळ्या विद्यार्थी जयू, मयूर, प्रत्येकाच्या घरून वर्गणी मिळालेली आहे आम्हाला. गावाला प्रत्येकाने कोणी 11,000 असो, 21, 51, 1 लाख, ज्याच्या त्याच्या याच्याप्रमाणे वर्गण्या दिल्यात. पण हे ॲडिशनल विद्यार्थी स्वयंस्फूर्तीने करताय, त्यामुळे आम्ही काही कोणाला वैयक्तिक आव्हान करायला जाणार नाही. पण आम्हाला कॉन्फिडन्स आहे का विद्यार्थी हे साधारण आमचा असा एक अंदाज आहे, 1985 पासून तर 2024 पर्यंतच्या जेवढ्या दहावीच्या बॅचेस झाल्या, या शाळेतून निघाल्या, हे सगळे लोक इच्छुक आहेत असं आमच्यापर्यंत निरोप आलेला आहे का त्यांच्या त्यांच्या बॅचची वर्गणी ते देत आहेत. आणि चांगल्या कामाला तो पैसा लागणार आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
ते आम्ही आमच्या बॅचचे सन्माननीय मुख्याध्यापक DS Deore sir यांना मागणी करतो की त्यांनी यात्रा कमिटीकडे ती रक्कम द्यावी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.